यंदा पंजाच! विजय पाटील यांच्या नावाने वसई दुमदुमली. प्रचार रॅलीला वसईकरांकडून प्रचंड प्रतिसाद. वसईत विकास परिवर्तन घडवण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले महाविकास आघाडीचे उमेदवार विजय पाटील यांना सर्वत्र मोठा प्रतिसाद मिळत आज शुक्रवारी वसईच्या पश्चिम आणि पूर्व पट्ट्यात विजय पाटील यांच्या प्रचार रॅलीचे ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. फुलांची उधळण करत सत्कार केला, तर माता भगिनींनी औक्षण केले आणि विजयासाठी पाठिंबा जाहीर केला. वसई पूर्वपट्टीचे लोकप्रिय नेते विजय पाटील यांची शुक्रवारी भव्य प्रचार रॅली निघाली. वसई पूर्वेच्या बाफाणे, चंद्रपाडा, स्टार सिटी नाका, ओरनेट गॅलेक्सी, शिवसेना शाखा, तसेच वसई पश्चिमेच्या उमेळे परियम नगर, खोचिवडे, पापडी, सागरशेत, साठ फूट रोड, झेडा बाजार, गिरीज, निर्मळ नाका, सत्पाळा नाका, क्रॉस नाका, दोन तलाव, अर्नाळा, कोल्हापूर ग्रामपंचायत कार्यालय, डिसिल्वा नगर, सनसिटी रोड, कृष्णा टाऊनशीप, अंबाडी रोड सर्कल, समता नगर, दीवाणमान नगर, शिवाजी चौक, माणिकपूर हनुमान मंदिर, दोस्ती परिसर, उमेळमान हनुमान मंदिर आदी ठिकाणाहून प्रचार यात्रा निघाली. या प्रचार रॅलीत विजय पाटील यांनी दुकानदारांशी, आळीमधील रहिवाशांशी संवाद साधला, त्यांच्या समस्या दूर करण्याचे आश्वासन दिले. वसई कोळीवाड्यांमधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन आम्हा सर्वसामान्यांचे नेते जिंकून आले तर आमच्या सर्व समस्या दूर करतील अशी आशा व्यक्त केली. रॅलीदरम्यान संवाद साधताना विजय पाटील म्हणाले की, वसई ग्रामीण आणि शहरातील नागरी समस्या सोडवून वसईला भ्रष्टाचार मुक्त करणार, वसईला अनधिकृत बांधकामांच्या जंजाळातून सोडवणार आणि हरित समृद्ध विकसित वसई घडवणार. या भव्य प्रचार रॅलीत काँग्रेस आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच या रॅलीत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विजय पाटील यांच्या नावाने नारे दिले. हाताचा पंजाच वसईत परिवर्तन घडवेल अशी आशा नागरिकांमध्ये दिसून आले.
हम लोग ने जो पंद्रह दिन प्रचार किया, वो प्रचार में प्रचार में लोगों का और जनता का जो सपोर्ट दिखा, तो इसलिए हम लोग आज एक रोड शो कर रहे हैं कि लोगों को भी दिखना मांगता है कि महाविकास आघाड़ी के साथ में सब वसई के कार्यकर्ते रास्ते पे उतर के आज लोगों को दिखा रहे हैं कि आप हमारे साथ में हैं।
हाँ हाँ,
इसलिए हम लोग बहुत खुशी से आज रास्ते पे रैली कर रहे हैं।
तो सर टाइमिंग क्या रहेगा इधर का रैली का और कहाँ से कहाँ तक इसका?
हमारा अपना हाईवे से निकला हमारा और पूरा आगाशी तक जाएगा और आगाशी से फिर स्टेशन में जाएगा, फिर उधर नाश्ता बिश्ता होके वापस दूसरा रूट है.
हाँ, अच्छा, रॅली काढली होती.
हाँ
रॅली म्हणजे तुमच्या ते हे होता, अं, सगळीकडे दर्शन होतं भगवा मंदिरांच्या.
हां,
पण ते दिवस सर तुम्ही मस्जिद आणि दर्गावर कशाला नाही गेले सर? हे ते
नाही नाही आम्ही गेलो नाही, म्हणजे आम्ही तसं नियोजन केलं होतं, पण त्या दिवशी काय झालं होतं, पब्लिक जास्त होती आणि प्रश्न आला की जिथे रस्त्यावरची जी आम्हाला मिळाली त्याच्यामध्ये आम्ही पटापट एक दर्शन केलं. आणि नक्कीच इकडचे जेवढे दर्गे आहेत तुम्हाला माहिती आहे, त्या दर्गाचा उरूस असेल त्या टायमाला मी पहिला हजर होत असतो आणि बऱ्याच ठिकाणी माझ्या हातून पहिली चादर चढवली जाते. त्याच्यामुळे आमचे जे मुसलमान बंधू भगिनी आहेत ते आमचा नेहमी सन्मान करतात आणि आम्ही पण त्यांचा सन्मान करतो. हे जे काय रस्त्यावरती जेवढे होतं ना तेवढ्याच आम्ही केलेलं आहे. ते तुमचं बोलणं बरोबर आहे, पण त्याच्याबद्दल गैरसमज मानू नका.
नाही सर, पण तुमच्या नाही सर, तसं नाही, पण गैरसमज असं नाही, पण तुमच्या मॅपमध्ये पण दर्गाचं नाव नव्हतं त्याचं सर, मॅडम सर, ते तुमच्या ज्या मॅप होता, ते टूर होतं.
कुठेमध्ये नाही आमचा फक्त नाही ना, आमचं जेवढी रस्त्यावरची देवळं आणि चर्च आली ना तेवढ्यावरतीच आम्ही केलं.
हां,
आणि हे जे आमचे आमच्या मुसलमान बांधवांनी याच्यासाठी मदत पण मागलेली आहे, पण तुम्ही असं काय समजूच नका की इथे प्रत्येक ठिकाणी आम्ही ईदीच्या वेळेला ईदी दान करतो आणि जे पण त्यांच्या आनंदामध्ये आम्ही सामील होतो, त्यांच्या इफ्तार पार्टीमध्ये स्वतःहून आयोजन करून स्वतः सामील असतो.
अच्छा,
म्हणजे हा जो कोणाचा गैरसमज असेल तो विरोधकांनी मुद्दामून काढलेला असेल. आम्ही सर्व धर्मी समभाव हे गोष्ट आम्ही मानतो. ऐका ना, मी कुठल्या दर्ग्यावर इथे येत नाही, दाखवा मला.
आमच्या सर गैरसमज बरोबर आहे. नाही नाही नाही.